तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
नमस्कार, अ, माझं नाव विशाल भुजबळ. माझ्याबरोबर आपण बघताय माझे पार्टनर व्ही बी डेव्हलपर्सचे सर्वेसर्वा आदरणीय विजयजी कणसे सर, त्याचप्रमाणे अर्जुन आवारी सर. खरं तर आज ही बाईट द्यायचं कारण असं, आनंदाची गोष्ट सांगायची जर तुम्हाला ठरली तर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावर या प्रकल्पाची आम्ही सुरुवात केलेली. आपण ज्या प्रकल्पावरती उभे आहोत त्या प्रकल्पाचं नाव ख वेदांत रेसिडेन्सी, ज्ञान मंदिर हायस्कूलच्या पाठीमागे हा प्रोजेक्ट आहे. खरं एकोणीस फेब्रुवारीला प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये बुकिंगचं जे प्रमाण होतं ते थोडंसं एक दोन महिने आम्हाला थोडं स्ट्रगलिंग पिरियड होता. त्याच्यानंतर जो जी ग्रीप प्रोजेक्टला भेटली तर बरोबर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आत्ता जी शिवजयंती झाली त्या शिवजयंतीला शेवटचा जो फ्लॅट राहिलेला होता आमचा तो पण आम्ही विकला गेला. म्हणजे साधारण एका वर्षामध्ये पूर्ण प्रोजेक्ट हा आम्ही सोल्ड आउट केलेला आहे. याचं कारण म्हणजे ग्राहकांना आम्ही दिलेली service, time commitment, construction quality या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर ग्राहकांकडून खूप चांगला प्रतिसाद या एका वर्षामध्ये आम्हाला भेटला.
नमस्ते, मी विजय कनसे. आपण आत्ताच अ, विशाल सरांनी जी माहिती दिली आपल्याला, तर ती साईट अ, वेदांत रेसिडेन्सी या साईटवरती शंभर टक्के आपण हा प्रोजेक्ट विदिन अ वन इयरमध्ये सोल्ड आउट केलेला आहे. त्याचप्रमाणे ही दुसरी साईट होती आमची. आत्ता नवीन साईट आपण लॉन्च केलेली आहे ऑक्टोबरमध्ये, ग्लोबल सिल्वर पार्क. तर आपण पाहू शकता या ठिकाणी ही साईट आहे. तर या ठिकाणी अठ्ठावीस रो हाऊसेस आणि चौऱ्याऐंशी फ्लॅटची ही अ, मोठी साईट आळेफाटा चौकापासून फक्त एक मीटर अंतरावरती व्ही बी डेव्हलपर्स म्हणजे वेदांत आणि भुजबळ डेव्हलपर्स यांनी लॉन्च केलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता याचा जो रिस्पॉन्स आहे, ऑक्टोबरच्या ओपनिंगपासून पंचवीस टक्के प्रोजेक्ट आम्ही सेल केलेला आहे. हा प्रोजेक्ट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जे की प्रोजेक्ट सेल झालेला आहे, तिथे आपण सोल्ड आउट लिहिलेलं आहे. खूप छान रिस्पॉन्स याही साईटला भेटतो आहे. याचं कारण एक आहे की ग्राहकांचा आमच्यावरील असलेला विश्वास आणि कामामध्ये असलेली गुणवत्ता आणि टाईम कमिटमेंट.
टाईम कमिटमेंटमध्ये आपण हा प्रोजेक्ट पूर्ण केल्यामुळं लोकांनी खूप चांगला विश्वास आमच्यावरती दाखवलेला आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स या साईडला देखील मिळत आहे. आपण या ठिकाणी थ्री डी व्ह्यू पाहू शकतो. खूप सुंदर अशी आळेफाटा परिसरामध्ये ही साईट रन होते, जे की चौकापासून फक्त आणि फक्त एक मिनिटाच्या अंतरावर आहे. ज्या ठिकाणापासून मार्केट असेल, हॉस्पिटल असेल, शाळा असतील, बाकीच्या सर्व सुखसुविधा असतील, ह्या सर्व एक मिनिटाच्या अंतरावरती आहेत. एवढ्या जवळ एवढा सुंदर प्रोजेक्ट तुम्हाला शहराचं फील देणारा असणार आहे, परंतु ग्रामीण मातीशी जी टच आहे, जी इको फ्रेंडली प्रोजेक्ट आपण या ठिकाणी बनवत आहोत, ज्याच्यामध्ये सोलर लाईट आहेत, त्यानंतर जी पी एस वॉच आपण देत आहोत, ॲम्युनिटीजमध्ये स्विमिंग पूल देत आहोत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे रो हाऊसेस आहेत, सर्व रो हाऊसेसला आपण जिप्सम प्लास्टर आणि संपूर्ण बांधकाम हे लाल विटेमध्ये असणारं बांधकाम असणार आहे. ही ह्या प्रोजेक्टची सर्वात महत्त्वाची खासियत आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की काही बिल्डिंगचे जे प्लॅन आहेत, तर आपण वन बी एच केला मास्टर बेडरूम दिलेला आहे. हा असा प्रोजेक्ट हा या परिसरातील मी तर म्हणेल हा पहिलाच प्रोजेक्ट आहे, जे की आपण या पद्धतीने ही साईट रन करणार आहोत आणि ही साईट फक्त आणि फक्त दोन वर्षामध्ये आपण पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. नक्कीच आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी भेटत आहे आणि भेटत राहील. पुढच्या सहा महिन्यामध्ये हा प्रोजेक्ट शंभर टक्के सोल्ड आउट करण्याचं आपलं टार्गेट आहे. तर तुम्ही दिलेला रिस्पॉन्स, ग्राहकांचे विश्वास आणि नक्कीच पुढेही असे खूप सारे प्रोजेक्ट आमचे येतील. खूप खूप धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.